कुठलंही वाटण न वापरता चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी. लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच बटाट्याची भाजी भरपूर आवडते आणि बटाट्याचे वेगवेगळे प्रकार आपण बनवत असतो. आज आपण बटाट्याची रस्सा भाजी तर बघणार आहोत, त्याचबरोबर पंजाबी ढाब्यावरती ज्या पद्धतीची बटाट्याची भाजी बनवली जाते त्याचं सिक्रेटसुद्धा बघणार आहोत. त्यासाठी स्वच्छ धुतलेले मीडियम साईजचे 3 बटाटे 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण इथे कांदा आणि टोमॅटो याची ग्रेव्ही बनवूयात. 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं चांगलं लाल करून घेतलं आणि एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा पटकन शिजण्यासाठी त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे कांदा चांगला शिजून गाळ होतो. कांद्याबरोबरच 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकलेली आहे. 2-3 मिनटं कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा इथे चांगला भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्येच एक मोठ्या साईजचा लाल टोमॅटो बारीक कापून टाकलेला आहे. कांदा आणि टोमॅटो शक्य तेवढे बारीक करून घ्यायचे. आता इथे पंजाबी ढाब्यावरचं सिक्रेट म्हणजे अर्ध्या टोमॅटोबरोबर 4 ते 5 काजू मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. काजूमुळे भाजीला घट्टसरपणा येतो, त्याच्याबरोबरच चवसुद्धा वाढते आणि भाजीला कलरसुद्धा छान येतो. आवडत असेल तर टाकू शकता किंवा स्किप केलं तरी चालेल. सर्व मिक्स करून 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे आणि इथे बघत असाल कांदा, टोमॅटो, काजूची पेस्ट इथे चांगली भाजून सर्व मिश्रणाला तेल सुटलेलं आहे. आता इथे टोमॅटो चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीची चांगली घट्ट अशी ग्रेव्ही तयार होते. भाजी वेगळी आणि भाजीतील पाणी वेगळं असं होत नाही. आता याच्यामध्येच 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद टाकलेली आहे. मालवणी मसाला नसेल तर 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर आणि पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आता मसाले सुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही याच्यामध्ये किचन किंगचा मसाला किंवा मॅगी मॅजिकचा मसाला सुद्धा टाकू शकता. 3 ते 4 मिनिटं तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्येच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 2 चमचे टाकायचं आहे. इथे मसाल्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि बघा इथे सर्व मसाले चांगले भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त पाव कप पाणी टाकायचं आहे. मी इथे छोट्या वाटीने 1 वाटीभर पाणी टाकलेलं आहे आणि सर्व इथे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली बटाट्याच्या भाजीसाठी संपूर्ण ग्रेव्ही तयार झालेली आहे. ग्रेव्हीने संपूर्ण पाणी इथे शोषून घेतलेलं आहे. कापलेली कोथिंबीर टाकायची, चांगलं मिक्स करायचं. आता ही ग्रेव्ही आपल्याला 2 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून ग्रेव्ही शिजत आहे तोपर्यंत बटाटे कापून घेऊयात. बटाट्यांचे सालं काढायचे नसतील तर बटाटे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत किंवा बटाटा साल काढून सुद्धा वापरू शकता. आता इथे मी एका बटाट्याच्या 8 फोडी करून घेतलेल्या आहेत. फोडी थोड्या पातळ पातळ करायच्या म्हणजे बटाटा पटकन शिजतो तर इथे बघा, मी या पद्धतीने बटाटा कापून घेतलेला आहे. तुम्ही छोट्या छोट्या पीसेसमध्ये बटाटे कापले तरी चालतील. आता हे बटाटे पुन्हा चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बटाटा 10-15 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला होता, त्याच्यामुळे बटाट्याची सर्व माती निघून गेलेली आहे. बटाटा कापल्यानंतर पुन्हा एकदा धुवून घ्यायचा आहे आणि त्याची सालं चांगली क्लीन करून घ्यायची आहेत. बटाटा स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेला आहे आणि ग्रेव्हीमधून सुद्धा पूर्ण तेल रिलीज झालेलं आहे. झाकण ठेवून लो फ्लेमवरती फक्त 2 ते 3 मिनिटं ग्रेव्ही इथे शिजवून घेतलेली आहे आणि इथे बघत असाल अतिशय घट्ट आणि रिच अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता याच्यामध्येच धुतलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. बघा, आपण जी ग्रेव्ही बनवलेली असते तीच ढाब्यावरती ग्रेव्ही बनवून ठेवलेली असते. ज्यावेळेस ऑर्डर येते त्यावेळेस ग्रेव्हीमध्ये गरम पाणी टाकून ग्रेव्ही उकळवली जाते. त्याच्यामध्ये बटाटा टाकला जातो, थोडेसे मसाले टाकले जातात आणि थोडीशी भाजी उकळवून सर्व केली जाते. तर बघा, इथे आता ग्रेव्हीमध्ये बटाटा टाकलेला आहे आणि बघत असाल अतिशय घट्ट मसाल्यांचं कोटिंग बटाट्यावरती झालेलं आहे आणि मसाल्यांचा चमचमीत सुगंध घरभर दरवळत आहे. मसाल्यामध्ये बटाटा चांगला मिक्स झाला की पुन्हा झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढायची, म्हणजे मसाल्यांचा पूर्ण फ्लेवर इथे बटाट्यामध्ये उतरतो. तुम्ही इथे झाकण ठेवून वाफ न काढता डिरेक्टली पाणी टाकलं तरी चालेल. मी आता पुन्हा झाकण ठेवलं आणि 2 मिनिटं फक्त इथे वाफ काढून घेतलेली आहे आणि बघा इथे बटाट्याला आणि ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे. तुम्ही या स्टेजला मीठ टाकून बटाटा वाफवून घेतला तरी चालेल, म्हणजे सुकी मसाला बटाट्याची भाजी इथे तयार होईल आणि ती भाजीसुद्धा खूप टेस्टी लागते. तर चला, इथे बटाटा चांगला मिक्स झालेला आहे आणि इथे चमच्याला बघत असाल घट्टसर ग्रेव्हीचं कोटिंग तयार झालेलं आहे. आपण कुठेही वाटण बनवलेलं नाही, फक्त कांदा आणि टोमॅटो आपण चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. कांदा आणि टोमॅटो थोडा वेळ देऊन फ्राय करायचं, म्हणजे भाजीला चांगलं तेल सुटतं, मसाले चांगले भाजले जातात आणि त्याच्याबरोबरच भाजीला चांगली चव येते. आता इथे 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि बघा भाजी उकळली नाही त्या स्टेजला सुद्धा भाजी किती घट्ट अशी दिसत आहे. आता भाजीला उकळ आली की झाकण ठेवून फक्त 5 मिनिटं बटाट्याच्या फोडी शिजेपर्यंत वाफवून घ्यायचा आहे आणि इथे आपला रस्सा बटाटा तयार झालेला आहे. आता झाकण ठेवलं, झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम लो केली आणि फक्त लो फ्लेमवरती 5 मिनिटं हा बटाटा शिजवून घेतलेला आहे. आणि बघा मध्ये एकदा फक्त झाकण खोलून बटाटे खालीवर करून घ्यायचे, म्हणजे सर्व बटाटे व्यवस्थित शिजतात. 5 मिनिटं झालेले आहेत आणि बघा झाकण काढल्यानंतर आपली इथे बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आणखीन घट्ट आवडत असेल तर भाजी थोडीशी आटवून घ्यायची. भाजीला कलर बघा किती सुंदर आलेला आहे, घमघमीत सुगंध घरभर या भाजीचा दरवळत आहे. बटाटेसुद्धा चांगले शिजलेले आहेत आणि ग्रेव्हीसुद्धा चांगली घट्ट झालेली आहे. पंजाबी ढाब्यावरती ज्या पद्धतीची बटाट्याची भाजी मिळते त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त टेस्टी भाजी ही तयार झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा.
बराच वेळेस घरामध्ये भाजीला काही नसतं त्यावेळेस आपण बटाटाच बनवत असतो, मात्र त्याच पद्धतीचा बटाटा खाऊनसुद्धा कंटाळा येतो. मग त्यावेळेस या पद्धतीचा मसाला बटाटा किंवा बटाट्याची रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा. आता इथे बटाट्याची फोडी चेक करून बघितली, बटाटा चांगला शिजलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. थंड झाल्यानंतर आणखीन ही भाजी थोडीशी घट्ट होणार आहे. तर इथे भाजी बघत असाल कुठेही बटाटा वेगळा, ग्रेव्ही वेगळी किंवा ग्रेव्हीमधून पाणी वेगळं असं होत नाही. अतिशय घट्ट ग्रेव्हीचा आपला बटाटा तयार झालेला आहे. फक्त तेलामध्ये कांदा टोमॅटो फ्राय करताना थोडासा वेळ घेऊन फ्राय करायचा, म्हणजे भाजी अतिशय घट्ट, चमचमीत, रसरशीत आणि टेस्टी बनते. चपाती, भाकरी, नान, पराठा किंवा तंदुरी रोटी सर्वांबरोबरच ही भाकरी खूप छान लागते. त्याच्याबरोबरच गरम गरम वाफळलेल्या भाताबरोबर सुद्धा ही भाजी खूपच टेस्टी लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.